साईबाबा कॉर्नर वर आयशर वाहन झाले पलटी नागरिकांनी केली ही मागणी कोपरगाव शहरातील साईबाबा कॉर्नर येथे सोमवारी दुपारी बारा वाजेच्या सुमारास सुरत वरून काचेच्या बॉटल घेऊन कोपरगाव रेल्वे स्टेशनच्या दिशेने जाणारे आयशर वाहन पलटी झाले असून सुदैवाने यात कोणालाही इजा झाली नाही मात्र वाहनाचे मोठे नुकसान झाले आहे वाहन पलटी झाल्याने मोठ्या प्रमाणात आवाज झाला आणि परिसरातील दुकानदारांनी आणि उपस्थित नागरिकांनी तेथे धाव घेतली साईबाबा कॉर्नर येथे डांबरी रस्त्यावर चाकोऱ्या पडल्या असून त्यामुळेच सदर वाहन पलटी झाले असल्याचे स्थानिक नागरिकांनी म्हटले आहे त्यामुळे रस्त्याची दुरुस्ती करावी आणि सिग्नल उभारावे अशी मागणी स्थानिक नागरिकांनी आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी केली आहे या ठिकाणी इंजिनिअरिंग कॉलेज आहे इकडं महाविद्यालय आहे शिक्षण संस्थेची शाळा आहे पलीकडं साईबाबा तपोभूमी आहे या ठिकाणी क्राईम वॉर्द राहती यापूर्वी आम्ही कोपरगाव नगरपालिका तसेच पोलीस प्रशासनाला निवेदन दिले होते की या ठिकाणी सिग्नल बसवण्यात यावे परंतु त्याची कुठलीही दखल घेतली नाही हा या ठिकाणी हा जो ट्रकवाला इतका भारगाव वेगाने या ठिकाणी यांनी टर्न मारला नशीब पलवत्तर समोरची जी इरिटिका गाडी होती तिच्यावरती पलटी झाली नाही किंवा येणारे जाणारे कॉलेजचे विद्यार्थी शाळकरी मुलं हे सायकलीवर जात असतात खरोखर नशीब चांगलं म्हणून त्या ट्रक खाली कोणी दबलं गेलेलं नाही हे आपलं सदैव समजावी किंवा साईबाबाची कृपा सांभावी मी आधारे प्रशासनाचं विनंती करील की आता तरी या ठिकाणी या चौकुलीवर सिग्नल बसावे हो आणि लवकरात लवकर ही कार्यवाही करावी जेणेकरून याचे अपघात होणार नाही धन्यवाद